Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूज पोलिसांचं काम समाधानकारक असून येथील वृक्ष लागवड व संवर्धन उपक्रम कौतुकास्पद. अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर. सातारा जिल्हा अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी पोलीस स्टेशन वार्षिक तपासणी अंतर्गत वडूज पोलीस स्टेशनला भेट दिली. डीवायएसपी रणजित सावंत, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, मायणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रांत पाटील व पोलीस कर्मचाऱ्यांनी वैशाली कडूकर यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं. त्यानंतर पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस व प्रयास सामाजिक संस्थेच्या वतीनं लावण्यात आलेल्या वृक्षाची ॲडिशनल एस पी कडूकर यांनी पाहणी केली. वृक्षाची चांगली माहिती असल्यानं त्यांनी उपस्थितांशी मनमोकळेपणानं संवाद साधला. त्यानंतर आयोजित पोलीस पाटील संवाद बैठकीस कडूकर यांनी संबोधित केलं. बैठकीनंतर मागील काही दिवसांपूर्वी चोरीला गेलेले बारा मोबाईल, सुमारे अडीच लाख रुपयांचा मुद्देमाल संबंधित व्यक्तींना परत करण्यात आला. तसेच मायणी येथील एका ज्वेलरी दुकानदाराची सुमारे तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल, साडेतीन किलो चांदीची वीट त्या दुकानदारास परत करण्यात आली. यावेळी दुकानदार महिला भावूक झाली आणि तिनं पोलिसांचे आभार मानले. त्यानंतर पोलीस दरबार संपन्न झाला. पोलीस पाटील, पत्रकार तसेच प्रयास संस्थेचे पदाधिकारी, नागरिक यांच्याशी वैशाली कडूकरनी अतिशय मनमोकळेपणाने सुरेखपणे संवाद साधला. यावेळी पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. वडूज पोलीस आणि प्रयास सामाजिक संस्था यांनी एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन करणं हा कदाचित जिल्ह्यातील एकमेव कौतुकास्पद उपक्रम असल्याचं मत वैशाली कडूकर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केले. यावेळी तालुक्यातील पोलीस पाटील, महिला पोलीस पाटील, प्रयास संस्थेचे पदाधिकारी, पत्रकार, पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
स्टेशनच्या वार्षिक निरीक्षण अनुषंगाने पोलीस स्टेशनला भेट दिली. अ, त्यावेळेला पोलीस स्टेशन परिसरामध्ये जी काही वृक्षांची लागवड केलेली आहे या ठिकाणी देखील अ, परीक्षण केलं, काही वृक्षांची लागवड देखील केली आणि एकंदरीत परिसर अ, पाहिला तर अ, खूप छान असं निसर्गरम्य वातावरण पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये पाहायला मिळालं आणि याचं श्रेय निश्चितपणाने जातं प्रयास संस्थेला आणि अ, या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, त्यांचे सहकारी अधिकारी आणि पोलीस अंमलदारांना. प्रयास संस्थेने पोलिसांवर विश्वास दाखवला की त्यांच्या परिसरात जर झाडं लावली तर ती संवर्धित होतील आणि वाढतील चांगली आणि त्या विश्वासाला सार्थ आपल्या वडूज पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि इथलं सर्व स्टाफ ठरलेला आहे, याचा मला निश्चितच अ, अभिमान वाटतो. आणि पोलिसांप्रती आपण जो विश्वास दाखवलात आणि जी काही ही झाडं इतक्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी वाढीला लागलेली आहे, जोमाने वाढत आहेत आणि विशेषतः ही सर्व आपली पारंपरिक आपली स्वतःची झाडं आहेत. बऱ्याच शाळे शाळकरी मुलांना ह्या झाडांची नावं देखील माहिती नसतील. तर मला वाटतं जेव्हा पोलीस स्टेशनची व्हिजिट असते, पोलीस स्टेशन कसं चालतं, यावेळेला जेव्हा स्कूलची व्हिजिट असते त्यावेळेला ही झाडं देखील आपली काय आहेत, मला वाटतं प्रयास संस्थेने अजून एक प्रयास करावा आणि ते झाडांची नावं या ठिकाणी जरा अ, हा पाट्या आणि त्यांचं एक थोडक्यात महत्त्व दोन लाईनमध्ये की हे कशासाठी हा वृक्ष उपयोगी आहे, अ, ते जर आपण लावलं तर <coughs> दुहेरी आपल्याला हेतू या ठिकाणी अ, साध्य करता येईल.
आहेत ना हो, बऱ्यापैकी फाट्या आहेत. महत्व.
तर हा निश्चितच निसर्गरम्य परिसर आणि अ, वृक्ष संवर्धनासाठी आणि अ, पक्ष्यांच्या अम, साठी या ठिकाणी जे काही या अ, संस्थेमार्फत आणि पोलीस स्टेशनमार्फत उपक्रम लाव अ, या ठिकाणी राबवलेला आहे, निश्चितच हा फार कौतुकास्पद आहे. पक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था असेल, त्यांच्यासाठी अ, घरटी असतील किंवा त्यांच्यासाठी उपयुक्त झाडांची लागवड असेल, ही या ठिकाणी केलेली आहे. तर या सर्वांचं पोलीस प्रशासनातर्फे मनपूर्वक अभिनंदन.
नाव शीतल संजय जाधव. मी मायणीमधून आहे. दोन हजार दहामध्ये प्रिया ज्वेलर्स मायणीचा दरोडा पडला होता. दरोड्यामध्ये पोलीस ती चोरांनी तिजोरी पूर्ण उचलून नेली होती आणि ते आम्हाला इतक्या वर्षानंतर पोलिसांनी परत मिळवून दिलं. त्यासाठी या पोलिसांचे मनपूर्वक आभार.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.